Kondhwa येथील एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन पुणे या संस्थेतर्फे कोंढवा व परिसरात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदान जनजागृती मोहीम राबविण्यात आली. प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा, प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावावा व लोकशाही मजबूत करावी, हा या मोहिमेपाठीमागील हेतू असल्याचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुजाहिद रायली सर यांनी सांगितले. शुक्रवार दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी दुपारची नमाज पठण झाल्यानंतर कौसरबाग मस्जिद समोर एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन कोंढवा पुणे यांच्या वतीने मतदान जनजागृती अभियान मोहीम राबविण्यात आली. एकता स्पोर्ट्स अँड सोशल फाउंडेशन कोंढवा पुणेचे संस्थापक अध्यक्ष मुजाहिद रायली सर यांनी लोकांना 100% मतदान करण्याची विनंती केली. नमाज पठणासाठी आलेल्या अनेक लोकांचा मोहिमेला प्रतिसाद मिळाला. दिनांक 4 एप्रिल 2024 रोजी शनिवारी ज्योती हॉटेल चौक, NIB M road, Kondhwa येथे सायंकाळी ठीक 5 ते 7:30 दरम्यान मतदान जनजागृती मोहीम संस्थेतर्फे राबविण्यात आली. यावेळी सुद्धा नागरिकांचा चांगला प्रतिसाद मोहिमेला मिळाला. या मतदान जनजागृती मोहिमेमध्ये एकता स्पोर्ट्स सोशल फाउंडेशनचे पदाधिकारी, सदस्य व कार्यकर्त्यांनी हजेरी लावली होती. याप्रसंगी अफानभाई शेख, शफी आंबिल खिचडे सर, फारुख सर, जुबेरबाई, इरफानबाई नदाफ, असदबाई शेख, अय्यूबबाई खान, खालिदबाई शेख, बब्बूबाई रायली, अब्दुल रजाकभाई, सैफुल्लाभाई, मुस्तफाभाई, शाहिद शेख, अर्शद पिरजादे, मुबीन बागवान, अनपाल सर, निसारभाई, दशरथभाई, डॉक्टर उबेद सर व मोहीनभाई जकलेर व इतर सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.